नमस्कार. आज आपल्या बोलकी पुस्तके या चॅनलवर एक आपण थोडासा वेगळा प्रयोग करणार आहोत. एक ते पंधरा जानेवारी या दरम्यान मराठी भाषा संवर्धन हा जो काही पंधरवडा झाला त्या दरम्यान माझ्या बोलकी पुस्तके या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण अभिवाचनाच्या स्पर्धा घेतल्याच होत्या आणि आता आपण या बोलकी पुस्तके या यूट्यूब चॅनलवर तिथेही आपण थोडंसं मराठी भाषा संवर्धन या दृष्टीनं एक थोडासा आगळा वेगळा आपण प्रयोग करत आहोत आणि त्यासाठी आपल्याकडे आज मुंबईहून आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत, नीता गोकाणी. नमस्कार मॅडम. तर त्यांच्याबद्दल काय सांगावं तेवढं थोडंच आहे.
नमस्कार.
त्या जगभर फिरलेल्या आहेत, त्या स्वतः गुजराती आहेत आणि त्या आपल्या मराठी चॅनलला जॉईन होतात. हेच मराठी भाषा संवर्धनाचं वैशिष्ट्य आहे आपल्या या ग्रुपवर आणि त्यांच्या संबंधी आता मी त्यांनाच विनंती करेन की त्यांनी त्यांच्याबद्दल थोडंफार सांगावं.
नमस्कार. मी नीता गोकाणी. मूळतः मी कराडची आहे. माझं शिक्षण पण सगळं कराडला झालेलं आहे आणि लग्नानंतर मी मुंबईला सेटल झाले. आणि लहानपण आमचं आजी, आजोबा, आई, वडील, भाऊ सगळे आम्ही एकत्र कराडमध्ये एकत्र असत असो.
आपल्या हॉबीज पण सांगा मॅडम.
माझ्या हॉबीमध्ये मुख्यतः समाजसेवा, म्युझिक, ट्रॅव्हलिंग, कुकिंग वगैरे वगैरे.
अरे वा, आपण तर बऱ्याच गोष्टीमध्ये आहात आणि आपण जगभर फिरल्यामुळे आपल्याकडे अगदी अनुभवांचा सगळा खजिनाच आहे. पण त्याच्यामध्ये आणखी एक मी गोष्ट आपल्याला विचारेन की आपल्या सोशल वर्क बद्दल मी खूप ऐकलेलं आहे. आपण बऱ्याच पद्धतीनं खूप सुंदर सोशल वर्क केलेलं आहे. त्याला तर आमच्याकडून हॅट्स ऑफ आहेतच, पण त्यासंबंधी पण आपण एक थोडक्यात सांगावं.
हो. तर आम्ही लहानपणी आजी आजोबा बरोबर राहत होतो. माझे आजी आजोबा पण फार समाजसेवा करायचे. तर लहानपणापासूनच अजाणता आम्ही हे सगळं समाजसेवा वगैरे लहानपणापासून अजाणता पाहून त्यांच्या गळतुतीमध्येच आलेलं आहे. आणि अ, माझ्या आजी नेहमी म्हणायच्या की आपलं समाजाला काहीतरी देणं लागतं. आणि लग्नानंतर मला माझे मिस्टर रोटरी क्लबमध्ये होते आणि त्याचीच एक ब्रांच इनरव्हील, तर त्याच्या माध्यमातून मला समाजसेवा करण्याची संधी मिळाली. आणि आम्ही इनरव्हील मार्फत अ, ज्येष्ठ नागरिक, मुलं, लहान मुले वगैरे, वेगवेगळे एन जी ओज ह्यांच्याबरोबर आम्ही कार्य करतो. आणि इनरव्हीलमधून आम्ही मुख्यतः पर्सनली जाऊन त्यांच्याशी टाइम स्पेंड करून ह्याप्रमाणे आम्ही अ, समाजसेवा करतो. अदरवाईज रोटरीमध्ये म्हणजे कम्प्युटर शंभर कम्प्युटर कॅथलॅबला दिले वगैरे त्याप्रमाणे पण तुम्ही करू शकता. पण आम्ही प्रत्यक्ष ज्येष्ठ नागरिकांशी जाऊन त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड करून ह्याप्रमाणे आम्ही समाजसेवा करतो. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जे स्माईल पाहून आम्हाला पुढे अजून जास्त कार्य करण्याचा आम्हाला शक्ती मिळते.
अरे वा, किती सुंदर. अरे वा, किती सुंदर. म्हणजे तुम्ही स्वतःचा अगदी हा अमूल्य वेळ त्यांच्यासाठी देऊन कार्य करतात. खरंच आपलं कौतुक आहे.
हो.
आणि आणखी एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारेन की आपण गुजराती आहात आणि आमचं बोलकी पुस्तके मराठी चॅनल, तर यावर आपल्याला जॉईन व्हावं असं का बरं वाटलं?
तर थोडक्यात मी सांगेन की मी बोलकी पुस्तकं आणि NilamDoshi यांची फारच मोठी फॅन आहे. आणि माझं मुंबईला मी गुजराती असून त्यामुळं मला थोडा मुंबई मराठी माध्यमाचा मला टच असा कमी होता. तर मला ही संधी मी म्हणलं मला सोडायची नाही, मला ही संधी घ्यायचीच आहे. Thank you NilamDoshi, आपण मला आपल्या चॅनलमध्ये इंट्रोडक् इंट्रोड्यूस करण्याबद्दल.
तर आता आणखी एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगेन की ह्या आहेत गुजराती, शिक्षण झालं मराठीमध्ये, जॉईन झाल्या मराठी चॅनलला आणि त्यांचा पहिला जो एपिसोड येणार आहे तो हिंदीमध्ये येईल. तर वेट अँड वॉच. आणि आपल्या चॅनलवर हिंदी, मराठी, इंग्लिश आणि पुढे आपण गुजराती सुद्धा करणार आहोत. तर या सगळ्याची तुम्ही मजा घ्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि Neeta Gokani आज आपल्यापासून या ग्रुपला जॉईन होत आहेत, तर त्यांनी त्यांच्याबद्दल जे काय सांगितलं ते ऐकून खरंच त्यांना हॅट्स ऑफ आहेत. आणि आता इथून पुढे ते आपल्याला जे काही नवीन नवीन देतील त्याचा आपण भरपूर आनंद घेऊया. धन्यवाद.
Thank you, thank you.